नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत 1962 ते 2014पर्यंत बीड विधानसभा क्षेत्रामध्ये जे बीड विधानसभाचे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघांमध्ये कोण कोण आमदार कोणत्या कोणत्या वर्षी कोणत्या कोणत्या साली विधानसभेवरती निवडून गेलेले आहेत ते. चला तर सुरुवात करूयात, बघूयात. 1962मध्ये बीडमधून काशीनाथ तात्याबा जाधव, केजमधून गोविंदराव गायकवाड, 1962 आष्टीमधून भाऊसाहेब अजबे, 1962 गेवराईमधून सयाजीराव त्र्यंबकराव पंडित, 1962 माजलगावमधून श्रीपतराव कदम, 1962 चौसाळा येथून भाऊराव भागुजीराव, 1962 रेणापूरमधून गणपती अण्णा, 1967 बीडमधून SB Chaure, केजमधून सुंदरराव सोळंके, 1967 आष्टीमधून निवृत्ती उगले, 1967 गेवराईमधून ST Pawar, 1967 माजलगावमधून सावळाराम त्रिभुवन, 1967 चौसाळामधून VA Darade, 1967 रेणापूरमधून AG गीते, 1972 बीडमधून सय्यद अली देशमुख, 1972 केजमधून बाबूराव अडसकर, 1972 आष्टीमधून श्रीपतराव कदम, 1972 गेवराईमधून सुंदरराव आबासाहेब सोळंके, 1972 माजलगावमधून सावळाराम त्रिभुवन, 1972 चौसाळा येथून केशरबाई सोनाजी क्षीरसागर, 1972 रेणापूरमधून रघुनाथ मुंडे, 1978 बीडमधून रघुनाथ लिंबाजी नवले, 1978 केजमधून भागोजी निवृत्ती सातपुते, 1978 आष्टीमधून लक्ष्मणराव जाधव, 1978 गेवराईमधून शिवाजीराव अंकुशराव पंडित, 1978 माजलगावमधून सोळंके सुंदरराव आबासाहेब, 1978 चौसाळा येथून बाबूराव नरसिंगराव कोकाटे, 1978 रेणापूरमधून रघुनाथराव मुंडे, 1980 बीडमधून राजेंद्र साहेबराव जगताप, 1980 केजमधून गंगाधर नीलकंठ स्वामी, 1980 आष्टीमधून भीमराव धोंडे, 1980 गेवराईमधून बाप्पासाहेब माधवराव पवार, 1980 माजलगावमधून गोविंदराव सीताराम डक, 1980 चौसाळामधून चांदमल राजमल लोढा, 1900 80 रेणापूरमधून गोपीनाथ मुंडे, 1985 सिराजुद्दीन सफदर अली देशमुख बीडमधून, 1985 केजमधून भागुजी निवृत्ती सातपुते, 1985 आष्टीमधून भीमराव धोंडे, 1985 गेवराईमधून शिवाजीराव पंडित, 1985 माजलगावमधून मोहन दिगंबरराव साळुंके, 1985 चौसाळामधून अशोकराव शंकरराव पाटील, 1985 रेणापूरमधून पंडितराव नारायणराव दौंड, 1990 बीडमधून सुरेश निवृत्ती नवले, 1990 केजमधून विमल नंदकिशोर मुंदडा, 1990 आष्टीमधून भीमराव धोंडे, 1990 गेवराईमधून शिवाजीराव अंकुशराव पंडित, 1990 माजलगावमधून राधाकृष्ण साहेबराव पाटील, 1990 चौसाळामधून जयदत्त सोनाजीराव क्षीरसागर, 1990 रेणापूरमधून गोपीनाथ मुंडे, 1995 बीडमधून सुरेश निवृत्ती नवले, 1995 केजमधून विमल नंदकिशोर मुंदडा, 1995 आष्टीमधून साहेबराव दरेकर, 1995 गेवराईमधून बदामराव लहुजी पंडित, 1995 माजलगावमधून बाजीराव सोनाजीराव जगताप, 1995 चौसाळामधून भाई जनार्दन तुपे, 1995 रेणापूरमधून गोपीनाथ मुंडे, 1999 बीडमधून सय्यद सलीम सय्यद अली, 1999 केजमधून विमल नंदकिशोर मुंदडा, 1999 आष्टीमधून सुरेश धस, 1999 गेवराईमधून बदामराव लहुजी पंडित, 1999 माजलगावमधून प्रकाश सुंदरराव सोळंके, 1999 चौसाळामधून जयदत्त सोनाजीराव क्षीरसागर, 1999 रेणापूरमधून गोपीनाथ मुंडे, 2004 बीडमधून सुनील धांडे, 2004 केजमधून विमल मुंदडा, 2004 आष्टीमधून सुरेश धस, 2004 गेवराईमधून अमरसिंह पंडित, 2004 माजलगावमधून प्रकाश सोळंके, 2004 चौसाळामधून केशवराव यादवराव आंधळे, 2004 रेणापूरमधून गोपीनाथ मुंडे, 2004. 2009 बीडमधून जयदत्त क्षीरसागर, 2009 केजमधून विमल नंदकिशोर मुंदडा, 2009. 2012 पोटनिवडणूक केजमधून पृथ्वीराज साठे, 2009 आष्टीमधून सुरेश धस.
2009 गेवराईमधून बदामराव पंडित, 2009 माजलगावमधून प्रकाश सोळंके, 2009 परळीमधून पंकजा मुंडे, 2014 बीडमधून जयदत्त क्षीरसागर, 2014 केजमधून संगीता ठोंबरे, 2014 आष्टीमधून भीमराव धोंडे, 2014 गेवराईमधून लक्ष्मण माधवराव पवार, 2014 माजलगावमधून RT Deshmukh, 2014 परळीमधून पंकजा गोपीनाथ मुंडे.